नमस्कार, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे आणि या केळीचे साल असे काढून घ्यायचे आहेत चाकूच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहे. असे साल आपल्याला या सर्व केळीचे काढून घ्यायचे आहेत आणि ही केळी पाण्यामध्ये टाकून ठेवायची आहे. तर मी या पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे, जेणेकरून आपली केळी काळी पडणार नाहीत. आता एका स्वच्छ कापडावर ही केळी काढून घ्यायची आहेत आणि एकदम अशी कोरडी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशी मी सर्व केळी कपड्याने पुसून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि ही कढई गॅसवर तेल तापायला ठेवूयात. तेल आपलं मस्त असं तापलेलं आहे. आता खिसणीने अशा प्रकारे ही केळी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. तर काळजीपूर्वक सोडा, जेणेकरून हाताला चटका वगैरे लागणार नाही. तर मी सर्व जी चिप्स आहेत ती अशी सोडून घेतलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली केळीचे चिप्स तयार होतात. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. तर मी ही सर्व केळीची चिप्स अशा प्रकारे टाकून मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेली आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपली सर्व केळीची चिप्स जी आहेत ती तयार आहेत. आता यामध्ये लाल मिरची पावडर आणि रंग येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर मी घातलेली आहे आणि चवीपुरते मीठ यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व चिप्सला आपल्या मिरची व मीठ लागलं पाहिजेत. तर सावकाश करा, डोळ्यामध्ये वगैरे मिरची पावडर उडणार नाही याची काळजी घ्या. तर तुम्ही बघू शकता एकदम असे कडक आणि क्रिस्पी असे हे चिप्स तयार होतात. तर चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.